माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज सोमवार, शिवजागर, शंकराचे गाणे. वेडी झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. वेडी झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. तुझ्या दर्शनाची देवा मला फार आवड, तुझ्या दर्शनाची देवा मला फार आवड, तुझ्या मंदिरात देवा गुंफते रे हार, तुझ्या मंदिरात देवा गुंफते रे हार. तुझ्या दर्शनाची देवा आवड फार, तुझ्या मंदिरात देवा गुंफते हार. अशी आशा आहे देवा माझ्या मनाला, अशी आशा आहे देवा माझ्या मनाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. वन वन फिरते देवा मी त्या वेळेला, वन वन फिरते देवा मी त्या वेळेला, एकटीच गिरजा होती तेव्हा वनाला, एकटीच गिरजा होती त्या वनाला. वन वन फिरते देवा मी त्या वेळेला, एकटीच गिरजा होती तेव्हा वनाला, एकटीच गिरजा होती तेव्हा वनाला. फुले वाहिले मी तुझ्या चरणाला, फुले वाहिले मी तुझ्या चरणाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाय सोमवार दिवसाला. वेडी झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला, पडते मी पाया सोमवार दिवसाला. माझे सुख दुःख देवा सांगू कुणाला, माझे सुख दुःख देवा सांगू कुणाला, कैलासीचा राजा साह्य हो रे मला, कैलासीचा राजा साह्य हो रे मला. पडते मी बेल वाहिला मी तुझ्या चरणाला, बेल वाहिला मी तुझ्या चरणाला, पडते मी पाय सोमवार दिवसाला, पडते मी पाय सोमवार दिवसाला. वेडी झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला, वेडी झाली शंभू मी तुझ्या दर्शनाला. पडते पाया मी सोमवार दिवसाला, पडते पाया मी सोमवार दिवसाला, पडते पाया मी सोमवार दिवसाला, पडते पाया मी सोमवार दिवसाला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.